आपल्यासोबत आहे संजय शिरसाट. स- भाऊ, काय सांगाल, मंत्रिपदाची आपण नुकतीच शपथ घेतली आहे, सोबतच महायुतीने आपल्यावरती एवढा मोठा विश्वास टाकलेला आहे, कसं बघताय याच्याकडे?
म्हणजे महायुतीच्या सर्व नेत्यांनी आमच्यावर जो विश्वास टाकला आहे, निश्चित त्यांचा विश्वासाला आम्ही सार्थ ठरू. भविष्यामध्ये जे काही चांगले कामं करायचे तो करण्याचा मानससुद्धा आमचा आहे. गेली चाळीस वर्षे आम्ही राजकारणात काम करतो, आज ती संधी आम्हाला प्राप्त झालेली आहे, म्हणून त्याचा अभिमान पण आहे आणि भविष्यामध्ये स्वतःचं नाव पण होईल आणि समाजाची सेवा होईल, एवढं निश्चित चांगलं काम करण्याचा प्रयत्न आमचा राहील.
काही आमदार जे आहेत ते मंत्रिपद नाही मिळाल्यामुळे नाराज आहे, त्यांची मनधरणी कशा प्रकारे आपण करणार आहे किंवा आपल्या आपल्या त्यांच्यासोबत काही संपर्क सुरू आहे का?
नाही, आमदारांचा सर्वांचा संपर्क सुरू आहे, सर्वजण बोलतात, नेत्याशी सर्व बोलणं झालेलं आहे. आता जर पाहिलं दोन दिवसापूर्वीचे आमदार, ते आता सर्व आम्ही एकमेकाच्या हातात हात घेऊन काम करतोय आणि भविष्यात त्यांनाही संधी मिळेल, संधी मिळाली पाहिजे. हे कालचक्र आहे, हे चालतं राहिलं पाहिजे, एका ठिकाणी थांबता कामा नये. मला मंत्री झालो म्हणून बस आता कुणाचं काही हो हे समजणाऱ्यापैकी मी नाही. स प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे सर्कल वाईज.
अ, जसं की आपण पाहिलं की आजचा अधिवेशनाचा चौथा दिवस आहे, तरी देखील विरोधक जे आहेत ते वारंवार आंदोलनं करतात. ते ई व्ही एम हटाव देश बचावचे नारे असतील किंवा अथवा आता इतक्यातच अमित शहा यांनी आंबेडकरांवरती जे वक्तव्य केलं त्याचा निषेध, त्यांना माफी मागायची जी मागणी आहे, हे विरोधक वारंवार सातत्याने विधानभवनाच्या पायरीवर आंदोलनाच्या माध्यमातून करतात.
विरोधकांना फक्त त्यांचं अस्तित्व दाखवायचं की आम्ही आहोत शिल्लक. एक सर्वजण एका ठिकाणी येऊन सुद्धा आंदोलन करत नाहीत, त्याचं कारण समजून घ्या की प्रत्येकाला आपला पक्ष टिकवायचा आहे. त्यांना वाटतं की आम्ही आहोत कुठेतरी, आमच्या लोकांनी काउंट केलं पाहिजे, आम्हाला आमची उपस्थिती आहे, या लोकांना दिसलं पाहिजे, म्हणून हे आंदोलन. विषय संपलेला आहे. काल ई व्ही एम बोल वर बोलणारे आज बोलत नाहीत, उद्या तो विषय त्यांच्या नजरेतून संपलेला असेल. फक्त मॅसेज देणं हाच त्यांचा एक अजेंडा आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते आपल्यासोबत आमदार संजय शिरसाट. व्हिडिओ जर्नलिस्ट सम्राट गोटेकर सोबत धवल घोलप, deshonnati, Nagpur.